खुल्यारित्या मला विचारा, मी प्रत्येक शंका आशंका तुम्हाला सांगेल. एक गोष्ट तुम्हाला अजून एक नमूद करतो, माझ्या आयुष्यामधला सर्वात जवळचा व्यक्ती मी सहा महिन्यापूर्वी पण सहा महिने पण झाले त्यांना मी गमावले, म्हणजे माझ्या वडिलांना मी गमावले. माझ्या वडिलांना गमावल्यानंतर सहा महिने सुद्धा झाले नाही तरी मी हा कार्यक्रम करतोय. आणि तो कार्यक्रम करत असताना आपल्यातलेच काही लोक वैभव सदाफुलेला ह्यांनी मदत केली, वैभव सदाफुलेला त्यांनी मदत केली, वैभव सदाफुलेला हा पुढं करतो, वैभव सदाफुले तो पुढं करतोय. काय गरज आहे मला कोणी पुढं करायची? मी जे काय करतोय आणि जे काय पुढे करत राहील ते फक्त आणि फक्त बाबासाहेबांच्या विचारांना कशा प्रकारे माझ्या परीने जे काही मला तरुणांपर्यंत पोहोचवता येईल आणि जे काही सध्या जे विष पेरलं जाते त्या विषला कशा प्रकारे बाबासाहेब नावाचा अँटीव्हायरस तरुणांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न मला करायचा आहे आणि तो प्रयत्न मी सदैव करत राहील. नसेल तर समाजामध्ये घटक म्हणून जर कोणी करत असेल तर त्याला आपण जमल्यास सहकार्य करा किंवा जमल्यास त्याच्या कार्यक्रमाला उपस्थिती लावा, परंतु मागच्या मागे कुरघोडी करून मागच्या मागे आपल्या समाजामधला तो युवा मारला जातो, जेव्हा त्याची हत्याकांड होते त्याच्यानंतर त्याचा फोटो घेऊन अमर रहे अमर रहे घोषणा भीमच्या देठापासून आपण देतो. अरे पण जिवंत असताना तुम्ही त्यांना कधी त्यांना तुम्ही सहकार्य केलं? वैभव सदाफुलेला ठार मारल्यानंतर वैभव सदाफुलेच्या मागे तुम्ही फोटो घेऊन फिराल, वैभव सदाफुले अमर रहे, वैभव सदाफुले अमर रहे, असं आणि तसं हे आणि ते. जिवंत असताना तुम्ही जर आपला एक तरुण प्रयत्न करतोय तर त्याला पाठबळ देण्याचं काम हे समाजाचं आहे. तुम्हाला माझ्याबद्दल जे काही शंका
माझा दुबळ पोटात बाबासाहेबामुळं झालं माझ्या घरात, बाबासाहेबामुळं झालं माझ्या घरात.